sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran तुमचं पुन्हा एकदा स्वागत.
sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, मग आज काय नवीन?
Bread kheema karanji.
करंजी, तेही खिम्याची ब्रेड सोबत.
हो हो, <laughs> म्हणजे करंजीच आहे, पण त्याच्यामध्ये आपण ब्रेड घेणार आहोत आणि आतमध्ये स्टफिंग जे आहे ते चिकन खिमा आहे.
<laughs> हा, मस्त इनोव्हेशन आहे. bread kheema karanji आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
साहित्य: चिकन खिमा 1 बाऊल, पाणी घालून फेटलेलं अंड 1 वाटी, ब्रेड स्लाईस आवश्यकतेप्रमाणे, किसलेलं सुकं खोबरं 1 वाटी, बारीक कापलेले कांदे 2, बारीक कापलेली हिरवी मिरची 2 चमचे, आलं लसणाची पेस्ट 1 चमचा, पुदिन्याची चटणी 1 चमचा, मिक्स हर्ब्स पाव चमचा, लिंबाचा रस 1 लिंबू, बटर, तेल आणि मीठ.
शेफ, करायची सुरुवात?
हो, मला पॅन दे. चिकन खिमा आहे पाव किलो. बटर, त्याच्या आधी पहिले थोडंसं तेल घाल, साधारण फक्त 1 चमचा, बास. बटर 1 चमचा.
आज अचानक करंजी करण्याचा मूड कसं काय आला शेफ?
आपण त्याला शेप करंजी सारखा देणार आहोत, त्याच्यामुळे मी असं म्हटलं की आपण करंजी हे त्याला नाव देऊया.
बर.
सो <laughs> वेगळं काहीतरी.
<laughs>
1-2 चमचे मिरची फोडणीला, आलं लसणाची पेस्ट 1 चमचा, पुदिन्याची चटणी आहे ती 1 चमचा. अगदी थोडंसं परतल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घालायचा आपल्याला. येस, सगळा
हा किती घेतला?
1.5 एक साधारण म्हणजे 2 छोटे कांदे फाईनली चॉप्ड करून घेतलेत आपण. आता ह्याच्यामध्ये ना मी सुकं खोबरं घेतलंय, ती 1 वाटी सगळं मिक्स कर.
हा
करंजी म्हटलं ना की खोबरं आलं, पण ह्याच्यामध्ये खिमा आहे, पण मी कॉम्बिनेशन मुद्दामून सुकं खोबरं टाकलंय.
हा, खोबऱ्याचं ठेवलंय. बर.
थोडंसं फक्त हे लालसर होऊन द्यायचं आपल्याला. हे बघ, साधारण लालसर झाला खोबरं की त्याच्यामध्ये आपल्याला खिमा मिक्स करायचा आहे.
खरं तर मी वाचलं होतं की चिकन खाल्ल्याने आपली इम्युनिटी पॉवर म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती खूप मोठ्या प्रमाणात वाढते. दुसरं मी वाचलं होतं की चिकनचं सेवन केल्याने मुलांच्या हाईट वाढण्यास, मुलांची वाढ होण्यासही मदत होते. सो चिकन खाणं खूप इम्पॉर्टंट आहे.
मीठ, लिंबाचा रस, एक पूर्ण लिंबाचा रस आहे. ह्याच्यामध्ये थोडं पाणी मिक्स करशील. बस. चिकन शिजायला वेळ लागत नाही आणि त्यातून खिमा आहे त्याच्यामुळे तर पटकन आणखीन शिजतं ते.
हां,
तर आपण थोडंसं शिजवून घेऊया. सो खिमा तर तयार आहे.
भुर्जीसारखंच दिसतंय.
हो, एकदम. गॅस बंद करूया आपण. आणि खिम्याचं मिश्रण जे आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचं, एक 5 मिनिटं लागतील. तेल तापवत ठेवूया आणि मग पुढची तयारी. मिश्रण थंड झालंय, एका बाजूला आपण तेलही तापवत ठेवलेलं आहे.
हो.
अंड आपण फेटून घेतलेलं आहे. तर ब्रेड स्लाइस जे आहे ती पाण्यात थोडीशी डिप करायची आहे, पूर्ण पाणी सोक करून जो आपण खिमा करून घेतला आहे ना तो मध्ये भरायचा आहे.
हां
आणि आपण नॉर्मल करंजी जशी करतो तसंच आपल्याला करंजीचा शेप द्यायचा आहे त्याला.
हां, ओके.
हा कडा बंद करताना आपल्याला करंजीचा शेप द्यायचा आहे.
या बंद करायला कडा आपण ते अंड्याचं हे नाही वापरत आहे का?
नाही, आपण अंड्यामध्ये घोळून मग त्या करंज्या फ्राय करणार आहोत.
म्हणजे ते बंद होतील किंवा आपण याला पाणी फक्त लावतो.
हो, पाणी म्हणूनच आपण पाण्यामध्ये फक्त बुडवून घेतलेले आहेत ते.
हां,
हे बघ, सो ही एक करंजी तयार झाली.
येस.
आता
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
ह्याच्यामध्ये फक्त मिक्स हर्ब्स आहेत ते थोडेसे घाल आणि पुन्हा एकदा फेटून घे, अगदी थोडेसे.
बरं.
पुन्हा एकदा थोडंसं फक्त मिक्स करते. म्हणजे एक अंड थोडंसं त्याच्या मी मध्ये पाणी घातलं होतं जेव्हा मी फेटलं होतं तेव्हा. तुम्ही दूधही मिक्स करू शकता त्याच्यामध्ये. आणि पाव चमचा मिक्स हर्ब्स. परफेक्ट. हे ठेवशील इथे.
करंजी. सो आता मी ती फ्राय करणार आहे.
वा, कसलं अमेझिंग आहे शेफ. कसं काय सुचलं तुम्हाला?
मी स्वतः व्हेजिटेरियन खूप खातो, पण आमच्या घरामध्ये सगळेच नॉनव्हेज खातात.
हां
सो जेव्हा खिमा आपण घरामध्ये आणतो, कारण खिमा हा असा पदार्थ आहे, चिकन खिमा, मटन खिमा, की आपण बुधवार, शुक्रवार हे जे काही नॉनव्हेज खायचे वार आहेत तेव्हा खिमा असतोच असतो.
हां.
पण मग तेच तेच पदार्थ, मग त्याच्यात व्हेरिएशन आपण काय करू शकतो? तर खिमा आपल्याकडे जेव्हा आपण करतो, आता हा मी वेगळ्या पद्धतीने केलाय, पण रेग्युलर खिमा जसा आपण घरी करतो तो जर राहिला तर काय करायचं, तेव्हा ही रेसिपी मी इनोव्हेट केली.
ओ वाव, क्या बात है.
येस,
मग शेफ, आपण असंच अंड्याची भुर्जी राहिली असेल तर तीही आपण अशी ब्रेडमध्ये टाकून करू शकतो, है ना?
नक्कीच करू शकतो. हो,
<laughs> मस्त गुलाबीचा रंग आलाय तिला.
आणि फक्त रंग येतो आणि मुद्दामून आपण अंड्यामध्ये मिक्स हर्ब्स घालतो, कारण त्याचे परत एक फ्लेवर जो आहे तो खूप छान लागतो.
हो, खूप छान येतो.
मला एक प्लेट देशील?
मस्त kheema karanji तयार होतीये. सुगंध घमघमाट अगदी मस्त सुटलाय या सुगरणच्या किचनमध्ये. मी याचा आनंद घेणारच आहे. तोपर्यंत तुम्ही याचं साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: चिकन खिमा 1 बाऊल, पाणी घालून फेटलेलं अंड 1 वाटी, ब्रेड स्लाईस आवश्यकतेप्रमाणे, किसलेलं सुकं खोबरं 1 वाटी, बारीक कापलेले कांदे 2, बारीक कापलेली हिरवी मिरची 2 चमचे, आलं लसणाची पेस्ट 1 चमचा, पुदिन्याची चटणी 1 चमचा, मिक्स हर्ब्स पाव चमचा, लिंबाचा रस 1 लिंबू, बटर, तेल आणि मीठ. कृती: प्रथम तेल आणि बटर गरम करून त्यात बारीक कापलेली हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट, पुदिन्याची चटणी, बारीक कापलेले कांदे, किसलेलं सुकं खोबरं, चिकन खिमा, मीठ, लिंबाचा रस आणि पाणी घालून मिश्रण व्यवस्थित टॉस करा आणि बाउलमध्ये काढून थंड करून घ्या. आता ब्रेड स्लाइस पाण्यात डीप करून पाणी सोक करून त्यात तयार मिश्रण स्टफ करून ब्रेडला करंजीचा शेप द्या. आता पाणी घालून फेटलेल्या अंड्याच्या मिश्रणात मिक्स हर्ब्स घालून मिश्रण मिक्स करून घ्या. आता स्टफ केलेली ब्रेड करंजी फेटलेल्या अंड्याच्या मिश्रणात घोळवून गरम तेलात डीप फ्राय करा. तयार करंजी प्लेटमध्ये घेऊन सर्व्ह करा. अशा प्रकारे bread kheema karanji तयार.
Bread kheema karanji, मस्त नवीन इनोव्हेटिव्ह प्रकार. वा, मस्त. ब्रेडमध्ये खिमा मिक्स करून जो काही त्याला कुरकुरीतपणा आलेला आहे आणि सिरियसली तो आपण अंड्यात जो घोळवला त्याच्याने अंड्याचाही एक मस्त स्वाद आलेला आहे. त्यामुळे एकंदरीत मिक्स हर्ब्सचा एक स्वाद लागतो आहे आणि खिमा अप्रतिम झालेला आहे, अमेझिंग. आणि दुसरं म्हणजे जो काही करंजीचा शेप आलेला आहे हा खूप क्यूट आणि खूपच गोड आलाय. परफेक्ट एकदम करंजी दिसते, खूप मस्त.
म्हणूनच खूप प्रिकॉशन्स घेऊन आपण तो पदार्थ बनवणं गरजेचं आहे की त्याला शेप परफेक्ट आला पाहिजे आणि मस्त वाटतात त्या करंज्या.
हां, येस,
म्हणजे टी टाइम स्नॅक्स आणि म्हटल्याप्रमाणे जर खिमा आपल्याकडे केला असेल आणि तो राहिला किंवा तू सजेस्ट केल्याप्रमाणे बुर्जी राहिली असेल अंड्याची, तर आपण नक्कीच असे करंजी करू शकतो.
हां, नक्कीच नक्कीच. मस्त मज्जा आली हे दोन्ही पदार्थ खाऊन. आजचे दोन्ही पदार्थ मस्त नवीन होते, इनोव्हेटिव्ह होते. ते तुम्हाला कसे वाटले हे ऐकायला आम्ही नक्कीच उत्सुक आहोत. त्यासाठी लिहून घ्या आमचा पत्ता.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
चला आता थांबूया इथेच. पुन्हा भेटूयात सुगरणच्या पुढच्या भागात दोन नव्या आणि इनोव्हेटिव्ह रेसिपीजसह. तुम्ही पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.